Nanded जिल्हा गोर वकील संघ आणि समाजातील विविध क्षेत्रातील बुद्धिजीवी बांधवांची बैठक नांदेड या ठिकाणी उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत अनेक मान्यवरांची उपस्थिती होती आणि बैठकीत मागील 15 ते 20 वर्षात समाजाने निष्क्रिय नेत्यांस पाठबळ दिले आणि त्यांनी समाजाची तसेच मतदारसंघाची नेहमीच दिशाभूल केली, तरी देखील समाजाने पर्याय नसल्याने वारंवार त्यांना निवडून देखील दिले. पण आता त्याच चुकीची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी समाज घेणार असून जुन्यांना संधी न देता नवीन उच्चशिक्षित उमेदवारास येत्या किनवट माहूर विधानसभा निवडणुकीत साथ देणार असल्याचे ठरवण्यात आले. यावेळी सर्व वकील बांधव यांनी स्वतः मतदारसंघात जाऊन जनजागृती आणि प्रचार करणार असे ठरवण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांच्या मागे सर्व समाज आणि बुद्धिजीवी वर्गाची साथ देणार आणि येत्या काही दिवसात संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढणार, मतदारसंघात जनजागृती करणार आणि ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांना निवडून आणणार असे यावेळी ठरवण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट राठोड जनतेशी संवाद साधताना म्हणाले, MAHARASHTRA राज्यात बजेट 6 लाख कोटींच्या वर आहे आणि कर्ज 6,92,000 कोटींच्या जवळपास आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकांवर 58,000 रुपये कर्ज आहे. राज्यातील जनतेच्या आरोग्यासाठी, शिक्षणावर, शेती, मूलभूत सुविधा यांसाठी काढलेले कर्ज आहे. परंतु या कर्जाच्या टॅक्सच्या माध्यमातून मिळालेला निधी जनतेच्या नावावर खर्च काढून देखील तो निधी बांधकाम क्षेत्रात म्हणजेच ज्या ठिकाणी टक्केवारी मिळते त्या ठिकाणी खर्च करून जास्तीत जास्त बोगस काम करत आहे. राज्यातील कोणताही पक्ष सामाजिक न्यायावर आधारित संख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत नाही. त्यामुळे सामाजिक आणि शैक्षणिक मागास असलेल्या समाज मुख्य प्रवाहात आलेला नाही. कर्ज जनतेच्या नावावर आणि सोयी सुविधा मात्र मंत्री, आमदार आणि अधिकाऱ्यांना मिळत आहे. येथील राजकीय पक्ष जनतेला मूर्ख बनवण्याचे काम करत आहे. त्यामुळे जनतेने योग्य उमेदवार निवडून द्यावे असे आवाहन ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी बोलताना व्यक्त केले आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.